सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आम आदमीचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांना जामीन मिळालाय. त्यांना मिळालेल्या जामिनाबद्दल आम आदमीचे जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट राहुल जाधव यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी न्यायदेवतेचे आभार मानलेत. महाराष्ट्रातील दिग्गज नेत्यांवर आरोप झाले पण त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं नाही, पण जो भाजपाच्या विरोधात जातो त्याला जेलमध्ये टाकण्यात येते. ईडीचा सीबीआयचा वापर भाजपच करतो यावरून समजतंय, असं यावेळी त्यांनी सांगितलंय. तसेच india आघाडीचाच विजय निश्चित आहे असं देखील राहुल जाधव यांनी स्पष्ट केलंय.
नमस्कार मित्रांनो, मी जिल्हा समन्वयक आम आदमी पार्टी जळगाव जिल्हा. आज रोजी ही जी पत्रकार परिषद आपण या ठिकाणी चाळीसगाव येथे आयोजित केलेली आहे, ही जळगाव जिल्ह्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पत्रकार परिषद घेण्यामागचा खरा उद्देश आहे की आम्ही खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाचा आणि सर्वोच्च न्यायालयाचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो की अनेक अडचणी येऊन सुद्धा 41 दिवसात जो PMLA कायदा आहे, या कायद्याअंतर्गत अनेक दिग्गजांना तुरुंगात टाकण्यात आलं, खोट्या केसेस करण्यात आल्या आणि लोकशाही धोक्यात आणण्यात आली. आज खऱ्या अर्थानं लोकशाहीचा आणि भारतीय संविधानाचा विजय या ठिकाणी झालेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने माननीय अरविंद केजरीवाल साहेब यांना जो अंतरिम जामीन दिला, हा जामीन खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा जामीन होता. एका मोठ्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला एका कायद्याच्या बडग्यामध्ये खोट्या पद्धतीने फसवून तुरुंगात टाकण्यात आलं आणि कायद्याच्या जाचक अटींचा गैरवापर या ठिकाणी करण्यात आला. परंतु 41 दिवसात माननीय सुप्रीम कोर्टाने माननीय केजरीवाल साहेब यांना जामीन दिला आणि यामुळे त्यांनी असे संकेत दिलेले आहेत की खऱ्या अर्थानं भारताची लोकशाही जी आहे ती धोक्यात आलेली आहे आणि या तानाशाहीचा अंत करण्यासाठी आज सत्याचा विजय झालेला आहे. आज खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाने जे सत्यमेव जयते आणि सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला सत्यमेव जयते ही घोषणा जी आहे ती आज खऱ्या अर्थानं खरी करून दाखवलेली आहे. आज आपण जर बघितलं तर हा जो विजय आहे हा विजय म्हणजे india आघाडीचा विजय होणार आहे आणि हुकुमशाहीचा पराभव या ठिकाणी होणार आहे. तानाशाही आणू इच्छिणाऱ्यांना हा एक फार मोठी चपराक आहे की माननीय केजरीवाल साहेब यांचा जामीन या ठिकाणी मंजूर झालेला आहे. मी सर्व आम आदमी पार्टीच्या वतीने संपूर्ण भारतातील आम आदमी पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि आपले देखील आभार मानतो.
जामीन मंजूर झालेला आहे.
आहे ही स्पष्ट आहे की जी तानाशाही आहे, तानाशाही कुठेतरी संपवायची आहे. हा जो जामीन सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे तर हा परमनंट होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि अशी आमची आशा आहे. सर्वोच्च न्यायालय हे न्याय करेल या आशेवर आमचा पुढचा निर्णय अवलंबून राहणार आहे.
केजरीवाल साहेबांना अटक करण्यामागे आणि केजरीवाल साहेबांवर गुन्हे दाखल करण्यामागे भाजपाचा हात आहे असं आपल्याला वाटतं का?
आज जर आपण बघितलं तर महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत अनेक असे दिग्गज राजकारणी आहेत की ज्यांच्या विरुद्ध भ्रष्टाचाराचे आरोप झाले, परंतु कोणालाही तुरुंगात टाकण्यात आलेलं नाही. आपण महाराष्ट्रात जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये असे अनेक लोक आहेत की ज्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली मोठ्या मोठ्याने डंका पेटवण्यात आला, परंतु कोणालाही जेलमध्ये टाकण्यात आलेलं नाही. परंतु तुम्ही बघितलं तर फक्त केजरीवाल साहेब असतील यांना तुरुंगात टाकण्यात आलं. याच्या मागे कोण आहे हे तमाम जनतेला माहिती आहे आणि ईडी कोणाचं काम करते हे देखील पूर्ण भारतभर बघतोय की ज्यांनी विशिष्ट अशा पक्षाला किंवा सत्ताधारी पक्षाला जर सपोर्ट केला तर त्यांना सोडलं जातं, मंत्रिपद दिलं जातं, परंतु ज्यांनी त्यांना सपोर्ट केला नाही त्यांना तुरुंगात टाकलं जातं. त्यामुळे हे क्लिअर कट आहे की त्याच्या मागे कोण आहे म्हणून.
2 तारखेला त्यांना सरेंडर होण्यास सांगितले कोर्टाने. सरेंडर होतील ते?
कायद्याने ज्याही अटी शर्ती लादलेल्या आहेत त्याचं ते तंतोतंत पालन करतील. आम्ही लोकशाही मानणारे लोक आहोत, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश घातलेले आहेत त्याचं आम्ही तंतोतंत पालन करू. केजरीवाल साहेब त्याचं तंतोतंत पालन करतील.
जागर जनस्थानसाठी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.